छोट्या पडद्यावरील वाहिन्यांमध्ये सध्या TRPच्या शर्यतीत आघाडीवर राहण्यासाठी चांगलीच स्पर्धा निर्माण झाली आहे. मात्र अलीकडच्या काळात अनेक प्रेक्षक ZEE5, Jio cinema, Hotstar अशा OTT माध्यमांवर मराठी मालिका व कार्यक्रम पाहणं पसंत करतात. त्यामुळेच दर आठवड्याच्या टेलिव्हिजन TRP प्रमाणेच ऑनलाईन TRPची देखील स्वतंत्र यादी काढण्यात येते. मराठी TRP तडका या इंस्टाग्राम पेजवरून या आठवड्याची क्रमवारी शेअर करण्यात आली आहे. यामध्ये बिग बॉस मराठी या नव्याने सुरू झालेल्या शोने बाजी मारल्याचं पाहायला मिळत आहे. रितेश देशमुख होस्ट करत असलेला बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन नुकताच जुलै महिन्याच्या अखेरीस प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. हे पाचवे पर्व सध्या दणक्यात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण अवघ्या 2 आठवड्यात बिग बॉस मराठीने TRPच्या शर्यतीत लोकप्रिय मालिकांना मागे टाकून चौथे स्थान पटकावले आहे. टेलिव्हिजन प्रमाणे मालिकांच्या TRP मध्ये सुद्धा ठरलं तर मग मालिकेचे अव्वल स्थान कायम आहे. या पाठोपाठ मुक्ताची प्रेमाची गोष्ट या मालिकेने दुसरे स्थान पटकावले आहे. कलाची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तिसऱ्या स्थानावर आहे. तर बिग बॉस मराठीने अभूतपूर्व यश मिळवत अवघ्या 2 आठवड्यातच चौथे स्थान मिळवले आहे. बिग बॉस मराठीची लोकप्रियता अशीच वाढली तर थोड्याच दिवसात हा कार्यक्रम आघाडीच्या 2 मालिकांना टक्कर देईल असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात येत आहे. टॉप 10 कार्यक्रमांची यादी. पहिल्या स्थानी ठरलं तर मग हॉटस्टार, 2 प्रेमाची गोष्ट हॉटस्टार, तिसऱ्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी हॉटस्टार, तर चौथ्या स्थानावर बिग बॉस मराठी जिओ सिनेमा, पाचव्या स्थानी थोडं तुझं थोडं माझं हॉटस्टार, 6 घरोघरी मातीच्या चुली हॉटस्टार, तर सातव्या स्थानावर नवरी मिळे हिटलरला ZEE5, आठव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं हॉटस्टार, 9 मुरंबा हॉटस्टार, तर 10व्या स्थानी पारू ZEE5. या दरम्यान ऑनलाईन TRPच्या टॉप 10च्या यादीत हॉटस्टार म्हणजेच स्टार प्रवाहाच्या सर्वाधिक मालिका आहेत. सध्या बिग बॉस मराठीची लोकप्रियता आणखी वाढत असल्याने आता येत्या काळात TRPच्या यादीत कोणता उलटफेर होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला कोणती मालिका पाहायला आवडते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.